नमस्कार. आज आपण एकादशी या विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याला जी माहिती मिळाली आहे ती सांगते की एकादशी म्हणजे फक्त एक दिवसाचा उपवास नाहीये.
बरोबर.
तर त्यामागे शारीरिक आणि आध्यात्मिक आरोग्याची एक मोठी संकल्पना आहे असं दिसतंय. चंद्राच्या कलेनुसार येणारा हा 11वा दिवस वर्षातून साधारण 24 वेळा येतो.
हो, शुक्ल पक्षात आणि कृष्ण पक्षात एकदा.
तर यामागची प्राचीन कथा काय आहे आणि आजच्या जगात त्याचं महत्त्व काय हे समजून घेऊया. सुरुवात कुठून झाली याची?
याची मुळं पद्मपुराणात सापडतात. म्हणजे असं सांगितलं जातं की मूर नावाचा एक राक्षस होता. त्याने देवांना खूप त्रास दिला होता. तेव्हा भगवान विष्णूंनी स्वतःच्या ऊर्जेतून एका शक्तीला जन्म दिला. ती शक्ती म्हणजे एकादशी देवी. ती 11व्या तिथीला प्रकट झाली आणि तिने त्या मुराचा वध केला. मग विष्णूंनी प्रसन्न होऊन तिला वर दिला की या दिवशी जो कोणी व्रत पाळेल तो पापांपासून मुक्त होईल, मोक्षाकडे जाईल. या दिवशी उपवास आणि मंत्रजप करून मन शांत ठेवायचे.
म्हणजे ही केवळ श्रद्धा नाही, तर यात खगोलशास्त्र आणि मानसशास्त्र किंवा शरीरविज्ञानाचा पण संबंध दिसतोय.
अगदी.
हे ऐकून मला आजकालच्या इंटरमिटंट फास्टिंगची आठवण झाली. ते खूप लोकप्रिय आहे सध्या.
हो हो बरोबर.
तर आपल्या स्रोतांमध्ये याची काही तुलना आहे का, एकादशी आणि हे आजचं इंटरमिटंट फास्टिंग?
हो, नक्कीच. दोन्हीमध्ये काही गोष्टी समान आहेत. म्हणजे बघा, दोन्हीमुळे पचनसंस्थेला आराम मिळतो. शरीरातले जे नको असलेले घटक आहेत ते बाहेर टाकले जातात. डिटॉक्सिफिकेशन म्हणतात त्याला.
बरोबर, डिटॉक्स.
आणि आपलं जे शरीराचं नैसर्गिक घड्याळ असतं की नाही, सर्केडियन रिदम्स, त्याच्याशी ताळमेळ साधायला मदत होते. आजचं विज्ञान पण हेच सांगतं की अशा उपवासामुळे पेशी स्वतःची दुरुस्ती करतात. ऑटोफेजी म्हणतात त्याला.
ऑटोफेजी.
इन्सुलिनची पातळी पण नियंत्रणात राहते आणि मानसिक स्पष्टता वाढते. आयुर्वेदात तर असंही मानतात की चंद्राच्या कलेनुसार आपली पचनशक्ती बदलते.
म्हणजे आपला अग्नी.
हो, अग्नी. तो एकादशीला थोडा मंद असतो म्हणे. त्यामुळे हलका आहार किंवा उपवास शरीराला चांगला असतो.
हे सगळं वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक स्पष्टीकरण खूप महत्वाचं आहे. पण स्रोतांमध्ये असंही म्हटलंय की एकादशी याहून अधिक काहीतरी आहे.
अगदी बरोबर. हेच तर एकादशीचं वैशिष्ट्य आहे. ती फक्त काय खाऊ नये याबद्दल नाहीये. तर काय वाढवावं किंवा काय कल्टिवेट करावं याबद्दलही आहे. उपवास या शब्दाचा अर्थच बघा ना. उप म्हणजे जवळ आणि वास म्हणजे राहणे. देवाच्या जवळ राहणे किंवा आपल्या खऱ्या स्वरूपाच्या जवळ जाणे.
म्हणजे आत डोकावणे?
हो, पोट रिकामं ठेवून मन शांत करायचं आणि ती जागा ध्यान, मंत्र किंवा भक्तीने भरायची, हा उद्देश आहे. आपल्या 10 इंद्रियांसोबत 11वा घटक म्हणजे मन.
बरोबर.
या 11वर ताबा मिळवण्याचा प्रयत्न म्हणजे एकादशी.
अरे वा, म्हणजे हे फक्त शारीरिक डिटॉक्स नाही, तर मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धी पण आहे. मग आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे सतत काही ना काही सुरू असतं, तिथे याचं काय महत्त्व?
आजच्या काळात तर हे जास्त महत्त्वाचं ठरतं मला वाटतं. अनेक लोक आता डिटॉक्स डे पाळतात.
हो, ऐकलंय.
किंवा डिजिटल फास्टिंग करतात, म्हणजे ठरवून मोबाईल, सोशल मीडिया बंद ठेवतात.
हम्म हम्म
हा एकादशीच्या मूळ विचाराचाच आधुनिक प्रकार आहे की नाही? म्हणजे अतिरिक्त उपभोग थांबवणं, मग तो अन्नाचा असो, माहितीचा असो किंवा विचारांचा सुद्धा.
बरोबर.
वैष्णव परंपरेत तर याला हरिदिन म्हणतात, म्हणजे देवाचा दिवस. ही फक्त शारीरिक शुद्धी नाही, तर मानसिक शांतता आणि आध्यात्मिक उन्नतीची एक संधी आहे.
आणि असंही काही आहे का की अनेक लोक एकत्र करतात तेव्हा त्याचा परिणाम वाढतो?
हो, स्रोतांमध्ये तसा उल्लेख आहे की जेव्हा हजारो लोक एकत्र उपवास करतात तेव्हा एक सकारात्मक सामूहिक ऊर्जा तयार होते.
हे खूपच व्यापक आहे. मग हे व्रत पाळण्याच्या पद्धती कशा आहेत? म्हणजे पारंपरिक पद्धत काय आहे आणि आता लोक कसं पाळतात?
पारंपरिक पद्धतीत धान्य, कडधान्ये, डाळी, कांदा, लसूण हे पदार्थ पूर्णपणे टाळतात.
अच्छा.
भगवान विष्णूंच्या नावाचा जप करतात, भगवद्गीता किंवा विष्णू सहस्रनामाचं पठण करतात. काही जण रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करतात. दानधर्मालाही महत्त्व आहे.
आणि आजकाल ज्यांना एवढं कडक शक्य नाही ते?
आजकाल लोक त्यांच्या सोयीनुसार करतात. काही जण फळं, दूध घेतात किंवा साबुदाणा, वरई, राजगिरा असा हलका आहार घेतात. काही जण, मी म्हटलं तसं, सोशल मीडियापासून दूर राहून डिजिटल फास्ट करतात किंवा ध्यान करतात, कृतज्ञता व्यक्त करतात.
किंवा सेवा कार्य पण करतात ना, अन्नदान वगैरे?
हो, नक्कीच. अन्नदान, वृक्षारोपण अशा गोष्टी पण करतात. म्हणजे प्रत्येकाने आपल्या प्रकृतीनुसार आणि श्रद्धेनुसार मार्ग निवडला आहे.
म्हणजे फक्त उपाशी राहणं नाहीये.
ही तर शरीर, मन आणि आत्मा या तिन्हीला एकत्र साधणारी एक प्राचीन पण आजही तितकीच महत्वाची पद्धत आहे.
अगदी. पूर्वी हे आरोग्य, अनुशासन आणि मोक्षाचं साधन होतं.
आणि आज?
आणि आजच्या काळात हे डिटॉक्स, सजगता म्हणजे माइंडफुलनेस आणि धावपळीच्या आयुष्यात एक आवश्यक असलेलं आध्यात्मिक संतुलन साधण्याचं एक प्रभावी माध्यम ठरू शकतं. ही एका अर्थाने आपल्या शरीर, मन आणि कर्माची दर 15 दिवसांनी होणारी शुद्धी प्रक्रियाच आहे, असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. या सगळ्यातून एक विचार मनात येतो की आजच्या जगात जिथे आपल्याला सतत काहीतरी कन्झ्युम करत राहायची, म्हणजे सतत काहीतरी घेत राहायची इतकी सवय झालीय, तिथे असं जाणीवपूर्वक स्वतःला थांबवणं, मग ते अन्नाच्या बाबतीत असो किंवा माहितीच्या, याचा आपल्या आतल्या स्थितीवर, आपल्या शांतेवर कसा परिणाम होत असेल, विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
हो.